नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनेलची संकल्पना MIT शिक्षण संस्था समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथदा कराड सर यांची. सादर आहे योगी पावन मनाचा या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि श्री विठ्ठल माऊली यांच्या भेटीवर आधारित कादंबरीचं क्रमशः कथा-कथन. हे लेखन साकारलंय सुवर्ण पिंपळकार श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे यांच्या शब्दातून. सादर आहे कथा 16वी भाग दुसरा, श्री ज्ञानोबा माऊली आणि श्री विठू माऊली गूढ संवाद. मागच्या भागात आपण पाहिलं की श्री ज्ञानेश्वर माऊली गुरु माऊली निवृत्तीनाथांना विचारतात की आमचं मन कशाचा तरी शोध घेत आहे, तो शोध काय आहे, कशाचा आहे याचा काहीच अंदाज लागत नाही. खरंच आम्हाला अजून काय मिळवायचं शेष उरलं असेल गुरुमाऊली? गुरुमाऊलींना श्री ज्ञानोबा माऊली असं विचारतात. त्यावर गुरुमाऊली निवृत्तीनाथ श्री ज्ञानोबा माऊलींच्या मनात निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी त्यांचा हात धरून त्यांना नदीपात्राकडे घेऊन जातात. आता याच कथेचा पुढचा भाग पाहूयात. क्षीरसागरातले भगवान श्री विष्णू शेषशय्येवर उठून बसत माता श्री लक्ष्मींना म्हणाले, लक्ष्मी, आम्ही ज्या सुवर्ण क्षणांची वाट पाहत होतो तो क्षण आता समीप आलाय. आता खऱ्या अर्थानं आमच्या विठू माऊलींचा संसार नटणार. होय लक्ष्मी, आता श्री ज्ञानोबा माऊलींच्या मनातल्या नराचा नारायणाकडे प्रवास सुरू झालाय. सुंदर, अतिसुंदर. पंढरीच्या रावळातले भगवान श्री पांडुरंग शेला सावरून माता रुक्मिणींसमोर आले. म्हणाले, रुक्मिणी, आम्ही माऊलींना भेटायला आळंदीला निघालो आहोत. तेव्हा माता रुक्मिणी म्हणाल्या, एवढ्या रात्रीचं? विठू माऊली हसले, म्हणाले, रात्रीच्या अंधारात जन्माजन्माची बीजं उमलतात, परंतु आज याच रात्रीच्या काळोखात अहम ब्रह्मास्मीचं महातत्व उजळून निघणार आहे. काळा बुक्का म्हणजे रात्रीच्या काळोखात वाटलेलं घोटलेलं अध्यात्माचं तत्वबीज, ज्याला आज श्रीमंती प्राप्त होणार आहे. आम्ही आता निघतो, पारणं फिटेपर्यंत आम्ही पुन्हा येतो, असं म्हणत भगवान श्री पांडुरंग वेगानं रावळा बाहेर आले. इकडे इंद्रायणी काठावर माऊलींच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. आकाशात जमलेली देवगणांची गर्दी माऊलींकडे कौतुकानं पाहू लागली. तिकडे भगवंत गरुडावर आरूढ झाले तेव्हा आसमंतात पुन्हा तारे तारकांचे विस्फोट सुरू झाले. संपूर्ण ब्रह्मांड टाळ वाजवत गाऊ लागलं, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आसमंतात विजा चकाकू लागल्या. माऊलींची आणि गुरुमाऊलींची नजर आसमंताकडे टिपली.
नियतीनं आणि प्रकृतीनं इंद्रायणीच्या दोन्ही काठांवर दिव्यांची आरास सजवली. नदीपात्रातल्या खडकावर पाण्याच्या लाटा वेगानं आदळू लागल्या. फुटणाऱ्या लाटांचे तुषारही गाऊ लागले, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. इतक्यात आसमंतात प्रचंड मोठी वीज कडाडली. त्याच विजेच्या तेजस्वी सळसळत्या रेषेवरून पृथ्वीकडे धावत येणारा गरुड पक्षी दिसला, ज्यावर बसले होते स्वयं भगवान श्री पांडुरंग. त्या धावत येणाऱ्या गरुड वाहनाकडे पाहून संपूर्ण पृथ्वी सूर धरून गाऊ लागली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. इंद्रायणीच्या नदीपात्रात अनंत दिवे पाण्यावर झुलत गाऊ लागले, आज सोनियाचा दिनू उजळला, बाप रखमा देवीवरू आला. तुळशी मंजुळांचा सुगंध दाटला, माऊलींच्या डोळ्यातल्या अश्रूंचा धर्म बदलला. आनंदाश्रू घळाघळा गालावरून उघळू लागले. दोन्ही हात जोडले, मनातला कल्लोळ भावभक्तीची पंचारती घेण्यासाठी धावला. इतक्यात आसमंतातली ती तेजस्वी रेघ वेगानं खाली आली. त्या लख प्रकाशानं नदीपात्र झळाळलं तेव्हा पाण्याचा थेंब थेंब गाऊ लागला, जय जय राम कृष्ण हरी. ती तेजस्वी रेघ खाली येत असताना गुरुमाऊली म्हणाले, माऊली, भगवंतांच्या स्वागतासाठी पुढे जायला हवं, चला. गुरुमाऊलींनी माऊलींच्या हाताला धरून नदीपात्रात प्रवेश केला. तेव्हा थंडगार पाण्याच्या स्पर्शानं मनातल्या चैतन्याची कवाडं उघडली आणि त्याचवेळी विजेची तेजस्वी रेघ त्या पाण्यातल्या खडकावर येऊन आदळली आणि क्षणात लुप्त झाली. तेव्हा तो गरुडही अलगद खडकावर उतरला. माऊलींनी समोर पाहिलं, अत्यानंदानं हात जोडले. भगवान श्री पांडुरंग अलगद गरुडावरून खडकावर उतरले. तेव्हा तो गरुड पक्षी चित्कारत पैल तीरापलीकडे झेपावला. भगवान श्री पांडुरंग त्या खडकावर उभे राहिले तेव्हा भगवंतांचं लांब रेशमी वस्त्र मागे नदीपात्रावर उडू लागलं. श्री विठू माऊली त्या तांबूस दिव्यांच्या प्रकाशात माऊलींना न्याहाळत होते, तर माऊली हात जोडून भारावल्या नजरेनं फक्त विठू माऊलींकडे पाहत होते. यावेळी ती निशब्द भावावस्था अंतरीच्या ज्योतींशी हितगुज साधत होती. विठू माऊलीच स्वतःला सावरत म्हणाले, ज्ञानोबा माऊली, आज पुन्हा आम्हाला इथे यायला भाग पाडलत ना? वृत्तीची निवृत्ती करणारा हा क्षण. माऊली, हे चतुर्भुज विश्व आमच्या विलासानं कसं व्यापून गेलं आहे याचा परिचय आता तुम्हाला व्हायलाच हवा. श्री विठू माऊली श्री निवृत्ती दादांकडे पाहत पुढे म्हणाले, नाथ दादा, आम्ही आपले शतशः ऋणी आहोत. केवळ तुमच्या आशीर्वादामुळेच माऊलींच्या निमित्तानं आम्हाला सगुण साकार रूप प्रकट करता आलं. तेव्हा गुरुमाऊलींनी आदरानं नतमस्तक होत म्हटलं, आदेश.
खडकावर उभे राहिलेल्या भगवान श्री पांडुरंगांनी श्री ज्ञानोबा माऊलींना डोळे भरून पाहत म्हटलं, ज्ञानोबा माऊली, या संपूर्ण जगाचा रंगमंच आम्ही सजवला आहे. या रंगमंचाचे खरे सूत्रधार आम्ही आहोत. तुम्ही सुद्धा सामान्य नाही आहात. तुम्ही ज्ञानियांचे राजे, कलेचे महाउपासक, शब्दसागराचे महाकवी आणि याच रंगमंचावरचे महान नटसम्राट आहात. ते ऐकून माऊलींना गूढ हसू फुटलं. तेव्हा भगवान श्री पांडुरंग अंगावरचं वस्त्र सावरून अलगद त्या खडकावरून खाली उतरले. पाण्यात पाय बुडवून माऊलींसमोर आले. माऊलींना डोळे भरून पाहत म्हणाले, आमच्या प्रती एवढी व्याकुळता का बरं माऊली? तेव्हा मागील खडकावर सर्र आवाज करत पुन्हा लाट आदळली. पाण्याचे तुषार आसमंती उडाले. तेव्हा माऊलींच्या मनातही झरझर मेघ बरसू लागले. भावबंधनात अडकलेल्या विठू माऊलींना आणि श्री ज्ञानोबा माऊलींना पाहत गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथ हात जोडून कौतुकानं मनात म्हणाले, योगियांचा जिव्हाळा असणारे पांडुरंग आज पुन्हा आमच्या माऊलींसाठी धावत आले. विठू माऊली, आज आम्ही सुद्धा आमच्या शरीराची ओवाळणी करून आमचं ध्यान, ज्ञान, पूजा, विवेक, आनंद मोठ्या मनानं तुम्हाला अर्पण करत आहोत. आम्ही आमच्या माऊलींच्या दश इंद्रियांचा मेळा अमृत सागरात बुडवून तुमच्या भेटीसाठी आणला आहे. आता तुम्हीच आमच्या माऊलींना ब्रह्मरसाचा छान गोपाळकाला भरवा. आज आमच्या माऊलींच्या दुःखाचं निर्माल्य याच नदी प्रवाहात वाहून जाऊ द्या. आदेश. तशी पुन्हा वेगानं आलेली पाण्याची लाट खडकावर आदळली. तेव्हा त्या तुषारांनी ते तीनही देह चिंब भिजले. भगवंत स्मितहास्य टिपत पुढे म्हणाले, माऊली, काळ आणि योग्य वेळ मनुष्याला समिधा मागत असते. ती समिधा तुमच्या आई वडिलांच्या रूपानं आम्हाला प्राप्त झाली. तेव्हा वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. माऊली, माणसाच्या मनात अनंत प्रश्न उत्पन्न होतात, परंतु काळाच्या ओघात ती अनंत प्रश्न उत्तरसुद्धा वाहून जातात. एकेकाळी बासरीच्या सुरातली विरहिणीची अजर अमर संपत्ती घेऊन आम्ही राधेच्या रंगमहालात घुटमळत राहिलो, परंतु आमच्या गुरुदेवांनी आम्हाला सावरलं आणि आमची वाट आम्हाला मोकळी करून दिली. माऊली, भिजलेल्या अक्षरांना समुद्राच्या पाण्यावर वाळू घालणारं तुमचं महान कर्तृत्व. समुद्र जसा लाटांशिवाय अपूर्ण असतो, जीव जसा आत्म्याशिवाय अपूर्ण असतो, तसेच आम्ही सुद्धा तुमच्याशिवाय अपूर्णच आहोत. माऊली श्री ज्ञानोबाराय गोड हसले, हात जोडत म्हणाले, विठू माऊली, तुम्ही आमचं भावनामृत आहात, आमच्या मनातल्या कामना आहात. मग सांज वेळेची आणि रात्रीची गळाभेट व्हायला नको? आम्ही जन्मभर काट्यांची चिंता करत राहिलो, झुरत राहिलो, विरहिण्या गात राहिलो तुमच्यासाठी.
मागच्या भेटीत तुम्ही जे प्रेम लवणलत ते आम्ही आमच्या मनाच्या पदरात बांधून वागवत राहिलोत. विठू माऊली, आता तेच आमचं प्रेम तुमच्या हृदयी सांडवून आम्ही तुमच्याशी एकरूप व्हावं म्हणतोय. माऊलींच्या त्या वक्तव्यावर श्री विठू माऊली हसले, म्हणाले, माऊली, एवढ्या सहजरित्या तुम्हाला आमच्यात विलीन होता येणार नाही. त्रिगुण शक्ती असलेले सत्व, रज आणि तम हे वारंवार ह्या लाटांसारखे ह्या खडकावर आपटतात, परंतु ते सहजासहजी नष्ट होत नाहीत. आज अवघ्या शुभ शकुनांनी पाण्यात उतरून आपल्या संवादासाठी या वाहत्या प्रवाहावर दिवे उजळवले आहेत. ज्ञानोबा माऊली, आम्ही वेदांच्याही हाताला न गवसलेले महातत्व आहोत. आम्ही आजपर्यंत अनंत जीवांना या भ्रमाच्या भोवऱ्यात फिरवत आलो आहोत. अजूनही अनंत जीव मोहमायेच्या कचाट्यात अडकून पडले आहेत. अनंत जीव सुखदुःखाच्या गाठोड्याशी झोंबत आहेत. परंतु तुम्ही त्या सर्वांहून वेगळे आहात. तुमच्यासारखा सर्वश्रेष्ठ नटसम्राट खूप दिवसानंतर आमच्या हाती सापडलाय. तुम्हाला जर आमच्यात विलीन व्हायचं असेल तर तुम्हाला ब्रह्माकार व्हावं लागेल. ते ऐकून माऊलींचं मन गदगदलं, डोळ्यात आनंदाश्रू दाटले. श्री ज्ञानोबा माऊली हात जोडत पुढे म्हणाले, विठू माऊली, आज तुम्हाला पाहून साक्षात आमचा श्वास सुद्धा हवेच्या पालखीवर झुलू लागलाय. शुभ शकुनानं सुद्धा आमच्या हृदयात तेलवात उजळवण्याचं पुण्य मिळवलं. आज तुमचं एक तत्व एकरूप पाहून द्वैताच्या दिशा पार मावळल्या. आज तुमच्या पुनर्भेटीनं आमची छाया काया माया तुमच्यात विलीन होण्यासाठी व्याकुळ झाली आहे. सोहम भाव आमच्या मनात किणकिणू लागलाय. विठूमाऊली, ब्रह्माकार होण्यासाठी आम्ही काय करायला हवं? विठूमाऊली गोड हसले. दिव्याच्या तांबूस प्रकाशात माऊलींना निहाळत म्हणाले, ब्रह्माकार होण्यासाठी तुम्हाला आमची भक्ती करायला हवी. माऊली, भक्तीचे दोन प्रकार आहेत. एक सकाम भक्ती आणि दुसरी निष्काम भक्ती. जी भक्ती श्रद्धेतून निर्माण होते ती आम्हाला भावते, परंतु या जगातील अनंत जीव आयुष्यातलं प्रेम हरवल्यामुळे, मृत्यूची भीती वाटत असल्यामुळे, दुःख वेदनांचा पसारा मागे न सारता आल्यामुळे आणि या जगाचा कुणीतरी मालक आहे म्हणून ही मंडळी आमच्या चरणाशी येतात. वारंवार आमच्याकडे सुखाची संपत्तीची मागणी करतात. आम्ही जे मागू ते पांडुरंगानं भरभरून द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतात. याच भक्तीला म्हणतात सकाम भक्ती. श्री विठुमाऊली गुरुमाऊली निवृत्तीनाथांकडे पाहत पुढे म्हणाले, नाथ दादा, सकाम भक्ती करणाऱ्यांच्या पदरात आम्ही काय टाकावं? ज्ञानोबा माऊली, आम्हास अत्यंत प्रिय आहे ती निष्काम भक्ती. निष्काम भक्ती करणारे भक्तगण आमच्याकडून कशाचीही अपेक्षा करत नाहीत.
आमची अनंत जन्मे आपली पूजा करण्यासाठीच आहेत, ही प्रांजळ भावना ते भक्त व्यक्त करतात. विठू माऊली श्री ज्ञानोबा माऊलींसमोर आले. मायेनं माऊलींच्या खांद्यावर हात थोपवत म्हणाले, ज्ञानोबा माऊली, मी कोण आहे या प्रश्नाची खरी ओळख निष्काम भक्तीतून होते. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी जो स्थिरावला तोची धन्य झाला. माऊली, सकाम भक्तीत मी कोण आहे हे शब्द सुद्धा वाऱ्यावर उडून जातात जेव्हा अनंत जीव सकाम भक्ती मार्गानं संतांना किंवा गुरूंना भेटतात, तेव्हाच गुरूंच्या माध्यमानं सकाम भक्ती करणाऱ्याला कळतं, अरे रे, चुकलो आपण, आपण देवाला सतत मागणी करून देवाशीच व्यवहार केला. ज्ञानोबा माऊली, सकाम भक्तीपासून ते निष्काम भक्तीपर्यंत पोहोचायला मनुष्याला अनेक जन्म घ्यावे लागतात. असा निष्काम भक्त जेव्हा सगुण साकारच्या भक्ती मार्गावर चालू लागतो तेव्हा कुठं त्याला एक दिवस सद्गुरू भेटतात. जेव्हा सद्गुरूंना वाटतं हा सकाम भक्तीपासून निष्काम भक्तीपर्यंत पोहोचला आहे, याच्या निष्काम भक्तीत सत्यता, पवित्रता, ज्ञान, प्रेम, ध्यान, दया, क्षमा, शांती ही तत्वमूल्य आहेत, तेव्हा सद्गुरू आमची भेट घेण्यासाठी त्या निष्काम भक्ताला आमच्या समोर आणतात. तेव्हा कुठे आम्ही प्रकट होतो. श्री विठू माऊली गुरु माऊलींकडे वळत म्हणाले, नाथदादा, तुम्ही ज्ञानोबा माऊलींना अगदी वेळेवर आमच्या समोर आणलं. ज्ञानोबा माऊली, तुमच्या विरहिणी आज आमच्या गळ्यातल्या तुळशीहार बनल्या आहेत. तुम्ही सामान्य नाही आहात, तुम्ही गुरुमाऊलींच्या हाताला लागलेले परीस आहात. म्हणूनच तुमच्या नाथदादांनी योग्य वेळी तुम्हाला इतक्या उंचीवर आणलं. विठू माऊली माऊलींच्या मस्तकावरून मायेनं हात फिरवत पुढे म्हणाले, माऊली, तुम्हाला जर ब्रह्माचा साक्षात्कार करून घ्यायचा असेल तर तुम्ही आमच्या मूर्तिरूपात गुंतून पडू नका. आमचं विराट रूप अनंत पसरलं आहे. ब्रह्मांडाच्या कणाकणात आम्ही विस्तारलो आहोत. त्या ब्रह्मांडाची तुम्ही आराधना करा. आमच्या सृष्टीतल्या कणाकणाची आराधना करा. तुम्ही आमच्या विराट रूपाची सेवा करून आम्हाला जिंका. आमच्या कणाकणात मिसळा आणि एक दिवस तुम्ही सुद्धा सगुण निर्गुण साकार श्री पांडुरंग बना. होय माऊली, या सृष्टीकडं नीट पहा. प्रत्येक प्राणी मात्रांचा श्वास आम्ही आहोत. तुम्ही गोरगरीब श्रीमंत यांना समदृष्टीनं पहा. कोणत्या जनावराकडे जनावर म्हणून पाहू नका. त्या जनावरात आमचं चैतन्य सळसळताना तुम्हाला दिसेल. संपूर्ण सृष्टीतल्या प्रत्येक जीवाचा श्वास हीच आमची श्रीमंती आहे. त्यासाठी चित्त शुद्ध करा. निष्काम भक्ती हाच विकास मार्गावरचा सुंदर प्रवास आहे. तुम्ही तुमच्या अहंकाराला प्रत्येक व्यक्तीसमोर झुकवा.
शारीरिक आणि मानसिक रूपानं लोकांची सेवा करा. ज्ञानप्रकाशानं संपूर्ण जगाला उजळून टाका. देहाचा प्रवास विदेहाकडे सुरू करा. तेव्हा ज्ञानोबा माऊलींचे डोळे भरून आले. ते हात जोडत म्हणाले, विठू माऊली, आम्ही देहाकडून विदेहाकडे कसा प्रवास करावा? आम्हाला तुमच्या विराट रूपाचं दर्शन घ्यायचं आहे विठू माऊली. भगवंत हसले, म्हणाले, ज्ञानोबा माऊली, तुम्ही जी ज्ञानेश्वरी सांगितली आहे त्यातील भगवान श्रीकृष्णच तुम्हाला विराट रूपाचं दर्शन घडवतील. त्या विराट रूपाची आराधना, सेवा, भक्ती करा आणि एक दिवस आमच्यात येऊन विलीन व्हा. तेव्हा माऊली गच्च डोळे मिटत म्हणाले, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.